जबरदस्त कंडिशनमध्ये ट्रिमर.
दोन्हीतलं एक काय तरी ऍडजस्ट करा.
ट्रिमरचा माल संपलेला होता.
लहान पद्धती द्या.
ट्रिमरचा माल संपलेला होता. तेरा अकरा दोन हजार चोवीसचा माल जबरदस्त दोनशे रुपयात फक्त. ऑनलाईन तीनशे रुपये, आपल्या इथे दोनशे रुपये.
हा, नव्या वस्तू आहेत ना, ती बनवायला कंपनी बनवायची सातशे साठ रुपये खर्च आहे, चाळीस रुपये.
बॅटरी वीस टोट्या मोजून घ्यायच्या बिंदास, जबरदस्त कंडिशनमध्ये. काही वाटलं तर एक्सचेंज होते. सोलार चार्जिंग, सोलारवर चार्जिंग होईल. सध्या चार्जिंग चालू आहे.
पण त्याला किती कमी नाही होणार,
त्याच्यानंतर तुम्हाला याच्यात
Welcome to M Z
पंधराशे रुपयात दोन्ही तुम्हाला फायदा.
Speaker
Quality Talk.
हा विचार करा,
Speaker is ready to connect.
speaker आलेले आहे.
तुम्हाला काही वाटतं मी कमी करून
Bluetooth mode.
Bluetooth mode, radio mode,
adjust करून देतो.
F M mode.
तुमचं पाणी
खाली जाणार नाही. जबरदस्त कंडिशनमध्ये, ओके कंडिशनमध्ये.
एकच मिनिट, दुसरा मिनिट लागेल.
लायटर घरचे कदरतात, लायटर घेऊन जा. चार्जेबल लायटर आलेले आहे.
ते रोख नसते रे
शॉर्ट लागत नाही, झटका देत नाही. ओके, हे बघा,
बनवायला दुकानात.
चार्जिंग करा आणि पळवा. जबरदस्त कंडिशनमध्ये. T C L H C L trimmer फक्त पाचशे रुपये. ऑनलाईन किंमत नऊशे नव्याण्णव, आपल्या इथं पाचशे रुपये. दोन इयर गॅरंटी आहे त्याची कंपनीची. ऑन ऑन किंमत घेतली तर दोन इयर गॅरंटी. त्याच्यानंतर आपलं वाफारा सर्दी खोकलासाठी याच्यासोबत तीन अटॅचमेंट येतात. एक, दोन, तीन.
हो,
नऊशे नव्याण्णव रुपयाची एम आर पी नऊशे नव्याण्णव आहे, तुम्हाला फक्त पडत शंभर रुपये.
तुमच्या घरातले जुनं वापस आणून द्या, रिटर्न करायचं.
नव्याण्णव टक्के गॅरंटी.
घेतो का
शेतासाठी लाईट आलेले आहेत डोक्याला लावण्यासाठी,
आणल्यावर सांगतो केवढं ते कसं कसं सांगा आणि आता मेडिसिन काय सगळं घेऊन या.
जबरदस्त कंडिशनमध्ये. लावा ताकद, पट्टा वगैरे.
आणि समजा ते दुकान गिकान नाही करायचं तर मग
फक्त दोनशे वीस रुपये.
घेऊन जातील मग.
स्टार्टिंग दोनशे वीस रुपये.
ते दोन हजार रुपयाचा बूट चारशे रुपयाची, दोन हजार रुपये किंमत आहे त्याची, चारशे रुपयाची.
लावा ताकद.
बाटा आहे बाटा, तो घातला माणूस दोनशे वर्ष जगतो.
त्याच्यानंतर इथं पाहिलं आपण लाईटवाले, सोलारवाले,
मग त्याच्यात मग पैसे त्याचे घेतील का?
चार्जिंग सोलारवर आहे.
बाटा आहे तो तो घातला दोनशे वर्ष माणूस बघितलं का?
सोलारवर चार्जिंग होते. स्ट्रीट लाईट
नाही हो, होत नाही त्या गोष्टी नुकसान
सर्वांसाठी सर्वांसाठी जबरदस्त कंडिशनमध्ये स्ट्रीट लाईट.
आपल्याला दुकान नाही बंद करायचं.
एक कलर आहे. त्याच्यासोबत रिमोट पण भेटेल. स्टँड नाही अवेलेबल, रिमोट पण भेटून जाईल. कलर बघून घ्या. तीन पोल एक नंबर कंडिशनमध्ये.
पाच वाजले.
कंडिशन कशी आहे, लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगून द्या. झालं. त्याच्यानंतर टेबल लॅम्प, टेबल लॅम्प
हो,
एवढा कचरा उचकून देत नाही.
जबरदस्त कंडिशनमध्ये
नाही गाडी आहे. हो, आहे किती कॉल करतो मला.
टेबल लॅम्प आलेले आहे. त्याच्यानंतर लॅपटॉपमध्ये आयशरमध्ये आलेले आहे. जबरदस्त स्लिम कंडिशनमध्ये आयशर. तेरा तारखेचा व्हिडिओ आहे. आसूस जबरदस्त कंडिशनमध्ये आसूस. त्याच्यानंतर तोशिबा, जबरदस्त condition, slim and trim Toshiba. Apple जबरदस्त कंडिशन, फक्त नऊ हजार रुपये. ॲपलचा सर्व ओके, फक्त बॅटरी बॅकअप नाही. नऊ हजार रुपयात देईल व्हिडिओ पाहून येणाऱ्याला. डेल जबरदस्त कंडिशन मध्ये. त्याच्यानंतर Dell, H P, Dell, H P कम बजेटमध्ये आजची ऑफर तेरा तारखेची सहा हजार रुपयात फक्त डेलचा. एक नंबर कंडिशन, तीन महिने गॅरंटी. कम्प्युटरमध्ये अवेलेबल आहे. कम्प्युटर आज व्हिडिओ पाहून येणाऱ्याला लॅपटॉपमध्ये काहीही घेणाऱ्या किंवा कम्प्युटर घेणाऱ्याला एक कम्प्युटर स्पीकर फ्री. टी शर्टचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. काल पण आरसा जी तुम्हाला दाखवलं याची किंमत पाहून घ्या, नऊशे नव्याण्णव, तुम्हाला फक्त भेटेल शंभर रुपये. कपाटाचा माल आलेला आहे, कपाटाचा माल आलेला आहे. बंपर ऑफर, ऑफर काय आहे? पंधरा हजार रुपयात कपाट, एक सोफा, दोन खुर्च्या. दिवाळी ऑफर. कलर डिझाईन बघून घ्या, कलर डिझाईन बघून घ्या, कलर डिझाईन एक नंबर कंडिशन. मॅट दाखवा, मॅट घरामध्ये टाकण्यासाठी मॅट, मॅटचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. मॅटचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. या, पहा, पसंत करा, घेऊन जा. पाण्याच्या टाक्या दाखवून द्या. फक्त तीनशेला एक, पाचशे जोडी. ट्रॅव्हलिंग बॅग जबरदस्त कंडिशन मध्ये तीनशेला एक, पाचशेला जोडी. ते हे दाखवा तुमच्या ऑफिसचे. ऑफिस चेअरची कमीत कमी हाईट ही आहे, आरामदायक खुर्ची आहे, कमीत कमी हाईट. त्यानंतर जास्तीत जास्त हाईट ही आहे, आरामदायक एकदम कंडिशन मध्ये. त्याच्यानंतर आपली लॉक करायची तर लॉक पण होऊन जाते. जबरदस्त मंदिराचा भरपूर स्टॉक आलेला आहे. या दुकानदाराला खुर्च्या पाहिजे होत्या, त्यांच्यासाठी आलेल्या आहेत. जबरदस्त कंडिशन मध्ये. कमीत कमी हाईट ही आहे, जास्तीत जास्त हाईट ही आहे.
हो या.
त्याच्यानंतर आपला बॅग, बॅगचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे.
हजार रुपयाची गाडी आहे.
अर्ध्या किमतीत अडीचशे रुपयात कुणीही दिले वाशिम जिल्ह्यात तर फ्रीमध्ये.
शंभर
फ्रीमध्ये ही आहे, पुमा आहे, पुमा आहे. कलर डिझाईन भरपूर स्टॉक अवेलेबल आहे.
हजार रुपये हजार रुपये वरी घेऊन येऊ.
एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा Washim. Seven zero three double nine three double nine two nine. बैठका ए वन क्वालिटीमध्ये बैठका आलेल्या आहेत.
हजार रुपये भाडं चाललो. मी त्याला सांगतो जातो चांगलं घेऊन येऊ.
लॉक वगैरे सर्व सोबत.
पाचशे रुपयात जत्रा होती भाऊ बोलतो मी तुला.
बसायला वरती स्पंज आहे. लावा ताकद दोन बाय चार मध्ये. ओके.